गुड मॉर्निंग मंडळी, राम राम. काय चाललंय सगळ्याचं? या चहा प्यायला. अगदी एकदम सकाळची वेळ आहे आणि एकदम पहाट पहाट आम्ही उठून कुठं चाललोय माहितीये का?
मांढर
कुठं चाललोय? कुठं चाललोय?
मांढर.
हा, आम्ही चाललोय मांढरला काळूबाईला.
लय लवकर निघलो होतो, पहाटे पाचला.
हो का?
अंधार चार होता.
पूजाला तर मी तीन वाजताच उठवली होती.
हम्म.
पाय पडलं बरं.
बाटलीवर गेली असेल गाडी. आज एक का?
आम्ही सगळी फॅमिली निघलोय सगळे इथले.
अर्धा अर्धा.
पूजा आहे, गणू आहे, भाऊ आहे इथं, आय आहे इथं. हा, आणि चहा प्यायला थांबलोया.
<laughs>
पूजा घरनं आल्यापासून मग चहा प्यायला थांबवा, चहा प्यायला थांबवा.
चहा प्यायला, पण चहाचं काय चालूच नव्हतं.
हम्म दुकानं बंद होती ना सगळे.
आता मग
आज दुकान बंद आहे ती वाटतं.
आणि विशेष बघा, गाडीचं सी एन जी संपत आले, एक गाडी राहिली म्हणलं भरावी इथं. नेमकी आमची गाडी गेली की संपला सी एन जी. <laughs> एंडच झाला डायरेक्ट.
तर अजून भरपूर लांब आहे बरं का.
सी एन जी संपू द्या म्हणलं, आपण चहा तरी पिऊन घेऊया.
कारण सांडल सांडल.
टेस्टी चहा आहे, मस्त चहा आहे. दादा खरं दर्शूला काय झालं?
काय पेचायचं?
चव नाही ह्याला.
काय काय घ्यायचं?
काय Ice cream? Ice cream आता मग काय सकाळ सकाळ असतं काय?
ice cream सकाळ सकाळ असते बे.
मग काय
मग
ते तसलं त्या दिवशी गद्दा नव्हतं का, नेट पण होत आणि अशी
खायचं
सांडल माझ्या अंगावरच्या माग
काय घ्यायचं बघू. पी एस दर्शनला फ्रुटी खायची होती, फ्रुटी घेतली खायला, पियायला पियायला झालाय चहा प्यायचा, पण दर्शनला फ्रुटी प्यायची होती. हे सामान वर्गाबाळ आहे सगळं. आणि आम्ही मांढरला का चाललोय महत्वाचं, जत्रा आहे आमची जत्रा.
सुटायला लागलो जरा.
कशाची? कोंबड्याची जत्रा आहे. नाही तर उडत डबल डबल पाय बांधले ते दोन दोन कोंबड्याचा, एक उडला तर एक त्याला खाली उडते.
नाही तर निघून नाही जात नाही तर.
हा <laughs> नाही तर उडत उडायत नाही. <clears throat> त्यांचे कालच्याने प्रॅक्टिसच झाली ती.
अगं ही पातील एवढं
एक हे काही बघुलं भरून काय. आणि कोंबडं किती आहे? नऊ. हा
नको म्हणायचं बेत आज मग
नऊ कोंबडं, दोन चार सहा, सातच माणसं खायला येते.
काय बिर्याणी बनवायची काय?
करू काय तरी मोकळच हाणावं म्हणतोय मी तर.
आहेत आहेत पॅक आहे पॅक आहे.
हा कोंबड्याची जत्रा आहे, नुसतं मोकळं सुकीच हाणायची नुसती.
ए चला चला लवकर भाकर खायचीच नाही.
नाही नाही, नुसतं सुकच हाणायचं.
नऊ कोंबडा म्हणजे प्रत्येक माणसाकडे एक कोंबडा ना, दीड.
हो दीड. हा
हा आम्ही दोघं तर खाणार आहे, आम्ही दोघं तर खाणार आहे, दोघं तर कमी येते.
हो त्याच्यात दोघ जण दोघं शाकार आहेत त्याच्यात. मग काय पाचच माणसं खायला येईल का?
पाचच माणसं, दोन दोन कोंबडं खावा, दोन दोन कोंबडं वर पडायचं नाही.
हा मग काय तर वर बडायचं नुसतं.
बघा तरीचा व्हिडिओ बघा नसता आता तिथे गेल्यावर बघा कसं आहे.
हा आणि जत्रा येरमाळ्याला डोंगरावर तर कोंबडं भरपूर आहे तर खा.
मांढर हो मांढर मांढर
हा हा मांढरला तर माणसं जास्त आहे ती आणि कोंबडं
नाही नाही माणसं कमी आहे.
उलट झालं, माणसं कमी.
कोंबडा आहे तर जास्त आणि माणसं आहे ती कमी.
हा.
तर फॅमिली तिथं जवळ जर कोण असलं आपलं सबस्क्राईब तर जेवायला आवश्यक आवर्जून या.
तो तिकडे ये दादा. तिकडल्या बाजूला.
तर नुसतं तर्री करू आणि सुख करू.
तिथं जे राहिलं चढायचं.
चालतंय का?
डोंगरातला व्ह्यू बघा आता, मटण बनवताना, चिकन बनवताना.
हा, चला मग या जेवायला.